निश्चितपणे छत्रपती शिवरायांच्या, शाहू फुले आंबेडकर अहिल्यादेवींच्या या महाराष्ट्रामध्ये सर्वांना समानतेने अन्न वस्त्र निवाऱ्यासाठी आणि आपल्या हक्काच्या शिक्षणासाठी प्रयत्न करून बरोबरीत येण्याचा हक्क आहे. आणि त्या दृष्टीने आज आपण स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाच्या कालखंडात आहोत. अशा परिस्थितीमध्ये जोही समाज मागे पडलेला आहे याला बरोबरीत घेण्याच्या दृष्टीने राज्यकर्त्यांकडे आपल्या मागण्या न्याय्य पद्धतीने मांडल्या पाहिजे. कारण तुमचा अरुणराव पूर्ण टीमचा अभिनंदन यासाठी आहे की अतिशय शांततेने आपण हा संपूर्ण मोर्चा आणि त्याचं आयोजन केलेलं आहे. अशीच अपेक्षित आपल्या प्रश्नासाठी असतात. निश्चितपणे आपल्या या मागण्यासाठी मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय, दोनही उपमुख्यमंत्री महोदय यांच्यापर्यंत आपला जो निरोप आहे हा देण्याचा प्रयत्न करेल. तसेच येत्या 26 ऑगस्ट रोजी राजभवन येथे ते महामहिम राज्यपाल जे आता नव्याने आलेले आहेत त्यांनी राजभवनमध्ये 26 तारखेला एक बैठक आयोजित केली होती की महाराष्ट्रातील 17 जिल्ह्यातील आदिवासी बांधवांसाठी आपल्याला एक आदर्श गाव निर्माण करता येईल का. आणि या बैठकीसाठी राज्यपाल महोदयांनी सर्व खात्याचे प्रधान सचिव होते आणि त्या ठिकाणी मला पण एक विशेष निमंत्रित म्हणून त्यासाठी बोलवलेलो होतं. या 17 जिल्ह्यातील आदिवासी बांधवांसाठी आपल्याला एक त्यांच्या गावामध्ये एक स्वावलंबी गाव आणि त्याचबरोबर शिक्षण, आरोग्य या सगळ्या सोयी सुविधा त्या गावापर्यंत कशा देता येईल, तर जी महाराष्ट्र राज्याची आदर्श गाव योजना, त्या योजनेचा कार्याध्यक्ष म्हणून अनेक गाव आपण राज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या पाठिंब्यावर आपण ती केलेली आहे. निश्चितपणे आपल्या ज्या न्याय मागण्या आहेत यासाठी तुम्ही मला केव्हाही सांगा, मी महामहिम राज्यपाल महोदयांची वेळ घेतो आणि त्यांच्याशी आदिवासी बांधवांसाठी मीटिंग करून देतो. आणि त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही मुख्यमंत्री महोदयांकडे आपल्या मागण्या आपण मांडू, त्यांची वेळ घेऊ आणि त्याप्रमाणे त्या सोडवण्यासाठी जेव्हा केव्हा तुम्हाला गरज वाटेल नक्की त्या ठिकाणी मदत करू. कारण सर्वांनी जर एकत्र येऊन जर आपल्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे समाज आणि समाजातील तरुणाईला एक नवीन दिशा त्यातून मिळणार आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना या आपल्या मागण्यासाठी आपण जो मोर्चा काढलेला आहे त्यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि जेव्हा अरुणराव तुम्ही सांगता पठारे सर पण आहे तेव्हा आपण नक्कीच तुमच्या बरोबर मुंबईला केव्हाही मी येण्यास तयार आहे. एवढंच त्या ठिकाणी.
सांगतो. पण मी काय कुठलं आश्वासन द्यायला आलेलो नाही आणि आपल्या सर्वांना माहिती आहे, मला कधी कुठली निवडणूकही लढवायची नाही, म्हणून पुन्हा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
खर तर आपला सगळा भटकीमुक्त मधल्या 42 जाती, वडार आहे, तिरमाले आहे, कायकाडी आहे, गौरी गोसावी आहे. भाऊ, आम्ही सगळेजण वेगवेगळ्या जातीचे माणसं आहेत. आमचं जे उपजीविकेचे जे साधन आहे ते साधन घेऊन आणि आमच्या त्या वस्तू घेऊन आज इथं कायकाडी आहे, इथं गोंधळी आहे, इथं मदारी आहे, इथं कोलाटी आहे, गौरी गोसावी आहे, मर्यावाला आहे, मसनजुगी आहे, भिल्ल आहे, पारधी आहे, अशा अनेक जाती भटकीमुक्तामधल्या ज्या 42 जाती आहेत त्या 42 जातीचे लोक या ठिकाणी सहभागी झाले. भाऊ, माझ्या या भूमिकेमध्ये स्पष्ट सांगितलेले आहे, या देशामध्ये एकमेव जात अशी आहे की ज्या जातीवरती बजेट नाही. एकमेव जात अशी आहे की त्या जातीच्या विकासासाठी भाऊ मंत्रालय नाही. एकमेव जात अशी की ज्या जातीची या देशामध्ये जनगणना नाही.
ALAMGIR NEWS Ahmednagar.
दुसऱ्या मांजराची जनगणना आहे पण भटकी विमुक्तांची जनगणना नाही, स्वतःचं मंत्रालय नाही, स्वतःच्या संरक्षणासाठी कायदा नाही, बजेट नाही. अशा विविध मागण्यासाठी या ठिकाणी ही यात्रा या ठिकाणी आलेली आहे. आमचा हा निरोप आदिवासीसोबतच भटकी विमुक्तांचा सुद्धा निरोप त्या ठिकाणी पोहोच करावा. मुंबईमध्ये मुमताजताई, सुप्रियाताई, सुजाताताई खांडेकर, महेंद्र दादा, बाकीचे सर्व सहकारी त्या मुंबईमध्ये आहेत, तिथे मुंबईमध्ये राहतात, त्या ठिकाणी आलेले आहेत.
ALAMGIR NEWS Ahmednagar.
त्यांच्यासोबत मंत्र्यासोबत एक बैठक जर लावली आमच्या संयोजन समितीची तर मला असं वाटतंय की आमचा हा प्रश्न निश्चित सुटन. त्या ठिकाणी CSRD चे पठारे सर, सुरेशजी पठारे सातत्याने भटकीमुक्ताच्या चळवळीमध्ये खांद्याला खांदा लावून काम करणारे, खरं तर नगर जिल्ह्यातली एकमेव संस्था अशी आहे की त्या संस्थेने भटकीमुक्तावरती खूप मोठं काम केलंय. हे सरांना पण द्यायचंय. सरांना विनंती करतो 2 मिनिट फक्त त्यांना या आंदोलनाला शुभेच्छा द्याव्या आणि विनंती करतो भाऊंना की आमच्या ह्या सगळ्या कलावंतांना घेऊन कलेक्टर साहेबाला जर भेटता आलं तर त्या ठिकाणी बरं होईल, कारण तो राजमार्ग आहे. असं एक विनंती करतो पठारे.
आणि अरुण भाऊ, पोपटराव पवार आणि सर्व उपस्थित आपण आपल्या न्याय मागण्या घेऊन ही संवाद यात्रा काढली. मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो की आपण आलात आणि ही जी मागणी आहे किंवा आपल्या ज्या मागण्या आहेत त्या कुठल्या जातीच्या, धर्माच्या किंवा राजकारणाच्या नाही. आपल्या ज्या मागण्या आहेत त्या एक माणूस म्हणून मानवी हक्काच्या मागण्या आहेत आणि त्या मागण्या अगदी रास्त आहेत. म्हणून आम्ही सर्वजण शिक्षकगण आहेत किंवा मग अभ्यासक आहेत, समाजकार्याचे व्यावसायिक आहेत, हे सर्वजण अभ्यासक आहेत आणि ते वेगवेगळ्या जातीच्या, धर्माच्या आणि समस्यांचा अभ्यास करतात आणि अभ्यासक म्हणून याच्यासाठी जे संशोधन किंवा जे काही रिसर्च लागतं.